आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक रोड जेल रोड भागातील महाजन हॉस्पिटल समोर चालत्या रिक्षाने अचानक पेट घेतल्याची घटना दिनांक 7 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता घडली. सुदैवाने यात प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली. रिक्षा चालकाच्या लक्षात आल्यावर त्याने रस्त्याच्या मधोमध रिक्षा थांबवून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले. स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण केले असता अग्निशामक दलाचा एक बंब तात्काळ घटनास्थळी पोहोचून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. यात कुठलीही जीवितहानी नसली झाली तरी रिक्षा पूर्णपणे जळून खाक झाली. जेल रोड रस्त्यावरून नेहमी वाहनांची येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असते. रस्त्याच्या मधोमध आग लागल्याने काही वेळ रस्त्यात अडथळा निर्माण झाला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली. Dpa news bureau report, Nashik.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.